नमस्कार, Suhani's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. चपातीवर बेसन घालून तर पहा, एक युनिक आणि झटपट अशी नाश्त्यासाठी तयार होणारी आज आपण रेसिपी पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर ही रेसिपी तुम्ही लहान मुलांना नाश्त्याला देऊ शकता, तसेच स्कूलला डब्याला सुद्धा देऊ शकता. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी गव्हाचं पीठ अगोदरच भिजवून घेतलेलं आहे, कणिक छान असं भिजवून घेतलंय. आता आपल्याला एका भांड्यामध्ये एक वाटीभर बेसन घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडासा कांदा घालायचा आहे, बारीक चिरलेला कांदा घालून घेतलाय, थोडासा टोमॅटो घालायचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या यामध्ये घालू शकता. किसून घेतलेला गाजर, किसून घेतलेलं थोडंसं बीट घातलेलं आहे. बीट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, जर नसेल घालायचं तर तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालेल. थोडीशी कोथिंबीर घालून घेतले, पाव चम्मचभर हळद, अर्धा चम्मचभर तिखट, अर्धा चम्मचभर गरम मसाला, चवीनुसार मीठ घालायचं. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटीभर पाणी घेतलेलं आहे. तर सर्वच पाणी एकसाथ घालायचं नाही आहे, हे लक्षात असू द्या. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असं सैलसर तयार करून घ्यायचं आहे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे तुम्ही पाहताय थोडं थोडं पाणी घालून मी हे व्यवस्थित असं सैलसर मिश्रण तयार करून घेतलंय. ते बाजूला ठेवूया आणि आपल्याला पोळी तयार करून घ्यायची आहे, पोळी लाटून घ्यायची आहे. तर त्यासाठी एक कणकेचा गोळा घेतलाय आणि सुक्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि व्यवस्थित आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे पीठ व्यवस्थ पीठ अगोदरच तयार केलेलं असेल ते तुम्ही इथे वापरलात तरीसुद्धा चालेल, किंवा एखाद्या पोळीचं दोन तीन पोळीचं हे पीठ राहिलेलं असेल तर तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. तर एका साईडला गॅसवरती तवा गरम करायला ठेवलाय, तवा छान गरम झालाय. आता चपाती यावरती ठेवून घेतले आणि वरच्या बाजूने चपाती थोडीशी कोरडी झाली आहे, त्यानंतरच आपल्याला ही चपाती पलटी करून घ्यायची आहे. तर पलटी करून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा छान अशी चपाती शेकून घेतली आहे. गॅसचा फ्लेम इथे मी लो टू मीडियम ठेवलेला आहे आणि लो टू मीडियमवरतीच आपल्याला छान अशी चपाती शेकून घ्यायची आहे. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा छान अशी शेकून घेतले आहे, इथे पाहताय. आता शेकून घेतल्यानंतर आता आपल्याला यावरती बेसन पिठाचं जे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे ते यावरती आपल्याला घालून घ्यायचं आहे.
तर चम्मचने इथे मी व्यवस्थित असं पातळ या मिश्रणाचा रे लेअर घालून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. खरंच ही रेसिपी एक युनिक रेसिपी आहे, तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की तुम्ही ट्राय करून पहा. लहान मुलेसुद्धा आवडीने खातील एवढी ही रेसिपी भन्नाट लागते. तर इथे मी पातळ असा लेअर करून घेतला आहे चपातीला. आता वरच्या बाजूने चपाती थोडीशी कोरडी झालेली आहे, तर बाजूने एक चम्मचभर तेल सोडून घेतले आणि चपाती आपल्याला ही पलटी करून घ्यायची आहे. तर चपाती पलटी करून घेतल्यानंतर जो मिश्रणाची जी बाजू आहे ती व्यवस्थित अशी शेकून घ्यायची आहे. तर त्यासाठी गॅसचा फ्लेम मी लो ठेवलेला आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला छान अशी चपाती शेकून घ्यायची आहे. तर वरच्या बाजूने सुद्धा थोडंसं तेल अशा पद्धतीने लावून घ्यायचं चम्मचने आणि अगदी ही चपाती अशा पद्धतीने शेकून घ्यायची. तर चम्मचने थोडं थोडं अशा पद्धतीने दाबून दाबून ही चपाती छान अशी शेकून घ्यायची आहे. तर व्यवस्थित असं शेकून घेतल्यानंतर इथे पाहताय छान अशी दुसऱ्या बाजूने मस्त अशी ह्या, ही चपाती शेकलेली आहे. तर याला तुम्ही पराठा बोलू शकता. तर व्यवस्थित शेकल्यानंतर यावरती मी चीज घालून घेते. तर थोडंसं यावरती मी चीज घालून घेते, म्हणजे मुलं आवडीने खातील हा चीज पराठा. तर चीज घातल्यानंतर इथे छान असं मेल्ट झालं आहे चीज. तर इथे पाहताय मस्त असा आपला हा बेसनचा चीज पराठा तयार झालेला आहे. तर खरंच ही युनिक रेसिपी एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर लहान मुलेसुद्धा खातील आणि मोठेसुद्धा खातील, एवढी चवीला भन्नाट लागते. तर इथे मी पिझ्झा कटरने कट करून घेते. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. तर इथे पाहताय तुम्ही कट करून घेतलेली आहे, अशा पद्धतीने कट करून घ्यायची आणि चवीला तर खूप भन्नाट लागते ही रेसिपी. तर नक्की तुम्ही एकदा करून पहा आणि लहान मुलांना तुम्ही ही केचपसोबत खायला देऊ शकता. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Suhani's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.